आदर्श कोळी युवक मंडळ शिवनगर चौधरपाडा येथे माघी गणेशोत्सव व श्री सत्यनारायणची महापूजा दिनांक 4/1/2025 रोजी करण्यात आली. श्री सत्यनारायणचे पूजेचे मानकरी असणारे माननीय श्री उमेश अटालकर साहेब व सौ मेघना उमेश अटालकर मॅडम यांच्या हस्ते करण्यात आली. तसेच आदर्श कोळी युवक मंडळाला एकूण 37 वर्षे पूर्ण झाली. तसेच या गणपती उत्सवात रोज सकाळी व संध्याकाळी आरती व संध्याकाळी हरिपाठ होत असे. तसेच सत्यनारायणच्या पूजेनंतर कीर्तनाची सेवा करण्यात आली आणि त्यानंतर महाप्रसादाचा लाभ घेण्यात आले. तसेच आदर्श कोळी युवक मंडळाच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष व सभासदांनी आलेल्या पाहुण्यांचे शाल, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन स्वागत केले.
सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर.
बाप रखुमा देवीवर म्हणा.
बाप रखुमा देवीवर.
बाप रखुमा देवीवर.
बाप रखुमा देवीवर.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम
कृष्ण हरी, जय जय राम.
जय जय राम.
हरी ठेवूनिया.
तुलसी हार गळा कास पितांबर.
आवडे निरंतर येची ध्यान.
मकर कुंडले तळपती श्रवण.
कंठी कौस्तुभमणी विराजित.
मने मागे हेची सर्व.
पाहिणा श्रीमुख आवडीने.
तुलसी हार गळा कास पितांबर.
आवडे निरंतर येची ध्यान. हे मुखी चारी कालिया.
पुण्याची गणना कोण करी? वेदाचा तुम्हारी बाया सदा.
ज्ञानदेव म्हणे व्यासाची आठवण.
द्वारकेचा राणा पांडवा घरी.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी?
त्रिगुण
अरे निर्गुण
वेद.
ज्ञानाचा ईशा स्वीकार आठारे पुराण हरीची गाती.
बंधुनी नवनीत तैसे ध्यान.
वाया व्यर्थ कथा सांगी मार्ग.
एक हारी आत्मा जीव शिव सम.
वाया दूर गमा गाणी मन.
ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ.
भरला कथात हरी दिसे.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी?
त्रिगुण आकार निर्गुण एका.
रस विचार हरी पाठ.
गुण निर्गुण गुणांच्या.
हरी विना मन व्यर्थ जाये.
अव्यक्त निराकार नाही त्यात.
हे दोन्ही चराचर हरीची भजे.
ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण म्हणा.
अनंत जन्मोनी पुण्य होय.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी?
भावविना भक्ती, भक्ती विना
विना शक्ती बोलू नये.
ऐसे दैवत प्रसन्न त्वरित.
ओ निवंत क्षणी वाया.
सायास करिसे प्रपंच दिन.
हरी भक्ती कोण गुणे.
ज्ञानदेव म्हणे हरी जप करुणे.
उठले धरणे प्रपंचाचे.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी?
योग योग विधी नोय.
आयती उपासी धर्म.
भावविना देवाना कठीण संत.
विना अनुभव कैसा करे?
जपेन दैवत विना.
ओ नवीन हित कोण सांगे?
ज्ञानदेव सांगे तुझाची.
ना तुझ्या संगती करतो पाय.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी?
साधू बोध झाला तो नरदेहा.
हरीचा पुराणा अनुभव.
कापुराच्या वाती उजळल्या.
हरीची समाप्ती झाली जैसी.
मोक्ष रेखे आला भाग्य विना.
साधूचान केला हरी भक्त.
ज्ञानदेवा गोडी संगती सजन.
हरी सेवनी आत्मार्थी.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी?
पर्वताप्रमाणे पातक
जराची होणे अभक्तासी.
नाही ज्याची भक्ती तो पतित.
हरीची भक्ती
अनंत वाचाल बरवती बर. ज्ञानदेवा आत्मा निदान.
सर्वगती पूर्ण एकनाथे.
हरिमुखे मना, हरिमुखे मना.
त्याची गणना कोण करी?
संतांचे संगती मनोमार्ग.
आत्माधिपती येणे पंथे.
रामकृष्ण वाचा भाव हा जीवा.
आत्मा जो जीवाचा राम जप.
एक तत्व नाम साधिते सा.
त्याचे बंधन वाजिते.
नाम मृत्यू गोडे वैष्णवाला.
योगी साधले जीवन काला.
सत्वर उच्चार प्रल्हाद.
धावा लागला कृष्ण.
ज्ञानदेव म्हणे नाम हे सुधा.
सर्वत्र दुरावा विराजाने.
हरिमुखे मना, हरिमुखे.
त्याची गणना कोण करी?
विष्णू विना जप व्यर्थ त्यांचे.
राम कृष्ण करे हरी जाते.
उपनिषे करंटाने नेवितो.
राम कृष्ण भेट होय.
द्वैताची झाडणे गुरुविना. ज्ञानदेव म्हणे सगुण
राम पाठ मन प्रपंचाचे.
हरिमुखे मना, हरिमुखे.
त्याची गणना कोण करी?
हरी राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
हरे राम कृष्ण
हरी, जय जय राम कृष्ण.
हरे राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
हरे राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण.
हरे राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
हरे राम कृष्ण हरी, जय जय राम हरे राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
कृष्ण. हरे राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
हरे राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
हरे राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण
हरे राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
हरे राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी, जय जय राम.
आई जय जय विठ्ठले रखुमाई.
जय विठ्ठले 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 रखुमाई, जय जय विठ्ठले रखुमाई.
जय जय विठ्ठले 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 रखुमाई, जय जय विठ्ठले रखुमाई.
जय जय विठ्ठले विठ्ठले रखुमाई, जय जय विठ्ठले रखुमाई.
जय जय विठ्ठले विठ्ठले विठ्ठले
रखुमाई.
जय जय विठ्ठले
जय जय विठ्ठले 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 रखुमाई.
जय जय विठ्ठले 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 रखुमाई.
जय जय विठ्ठले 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 रखुमाई, सावले विठ्ठले रखुमाई.
जय जय विठ्ठले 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 रखुमाई, सावळे विठ्ठले रखुमाई.
जय जय विठ्ठले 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 रखुमाई, सावले विठ्ठले रखुमाई.
जय जय विठ्ठले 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 रखुमाई, सावळे विठ्ठले रखुमाई. विठ्ठले रखुमाई, जय जय विठ्ठले रखुमाई.
विठ्ठले रखुमाई, सावले विठ्ठले रखुमाई.
विठ्ठले रखुमाई, सावळ्या विठ्ठल रखुमाई.
जय जय विठ्ठले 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 रखुमाई.
विठ्ठले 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 रखुमाई.
जय जय विठ्ठले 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 रखुमाई.
जय जय विठ्ठले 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 रखुमाई.
जय विठ्ठले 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 रखुमाई, सावले विठ्ठले रखुमाई.
जय जय विठ्ठले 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 रखुमाई, सावळे विठ्ठले रखुमाई.
ज्ञानदेवी हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण?
काल वेळ नाम उच्चारिता नाही.
दोन्ही पक्ष पाहे.
राम कृष्ण नाम.
पुंडलिक वरदा
श्री
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
की जय.
श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. गणपती दादा पाटील वाकीपाडा दादा देखील उपस्थित झालेले आहेत. दादांना देखील नम्र विनंती आहे की आपण 2 मिनिटं उभं. महाराज पवार आणि झालंय का? ठीक आहे. आणि त्याचबरोबर आजच्या आणि कीर्तनाकरता ज्या आपण 2 मिनिटं उभं राहायचं आहे आणि प्रसादाचा स्वीकार करायचा आहे. आणि त्याचबरोबर बाळाराम महाराजांचे आणि सुपुत्र तानाजी बुवा सोरे, परमेश्वर बुवा सोरे यांना देखील नम्र विनंतीचं सुद्धा खूप आणि योगदान असतं.
उज्ज्वल केलेले आहे. अशा असणाऱ्या नगमा यशवंत सोरे
परमार्थ क्षेत्रामध्ये देखील आहे आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा आहे.
MBBS अशी त्यांनी पदवी आणि प्राप्त केलेली आहे.
आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत आलेले जे बाबा आहेत, काही नावं तर काही लक्षात नाही, तर बाबांना देखील
त्यांना सन्मानित आदर्श कोळी युवक मंडळ शिवनगर चौधरपाडा हे त्यांना सन्मानित करीत आहे. धन्यवाद.
सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
अनंता गावडे, कृपया आपणास नम्र विनंती आहे की आपण 2 मिनिटं
या या दादा.
आणि मंडळाला देखील नम्र विनंती करतो, यदा कदाचित उपस्थित आणि दादांना देखील नम्र विनंती करतो की आपण 2 मिनिटं उभं राहायचं आहे आणि प्रसादाचा स्वीकार करायचा आहे.
हॅलो.
आणि त्याचबरोबर आणि आमचे सुखदेवदादा पाटील देखील उपस्थित आहेत. हा तो कॅमेरा आपण आणि बाळाराम दादा चौधरी दादांना देखील नम्र विनंती करतो की आपण हरिभक्तपरायण मनोहर चौधरी त्यांचे सुपुत्र आणि मंडळाच्या वतीनं
यांचा सन्मान प्रसाद तर घ्यायचा.
तो ब्रह्मा उकार तो विष्णू, अकार तो ब्रह्मा उकार तो मकार महेश्वरानियेला. ऐसे तिन्ही देवाचे थोडी होत आहे वेदवाणी.